नुकताच कुंडलिका नदीपात्रात एकाने उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली होती. या मृत बेपत्ता व्यक्तीचा शोध तब्बल 3 दिवसानंतर चोरडे येथे लागला. सदर घटना ताजी असतानाच मुंबईतील 10 तरुण मित्र वर्षा सहल निमित्ताने रोह्यात आले. चणेरा भागातील खांबेरे हद्दीतील बोबडघर आदिवासीवाडी जवळील असलेल्या बंधाऱ्यात ही मंडळी मौज मजा करण्यासाठी गेली. या दरम्यान पाण्याचा अंदाज घेण्यासाठी हिमेश नारायण ठाकूर, वय वर्षे 17, राहणार खारदंडा, मुंबई, हा तरुण उतरला असता त्याचा पाय घसरल्यामुळे तो पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. दरम्यान या बेपत्ता तरुणाचा शोध घेण्यासाठी roha तहसीलदार किशोर देशमुख, नायब तहसीलदार राजेश थोरे, स्थानिक तलाठी विशाल चोरगे तसेच आपत्ती व्यवस्थापन टीम घटनास्थळी दाखल झाली. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.